मित्रांनो, राडा होणार, राडा होणार, राडा होणार, कारण आता येतोय Ramayana. इतकं खतरनाक आहे. नमित मल्होत्रा यांनी एक प्रोड्युसिंग केलेलं आहे रामायणाचं. त्या टीजरची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही एकदा त्याला बघा की सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत इतकं खतरनाक टीजर आहे ना, तुम्हाला एक फुल एनर्जी त्यामध्ये तुम्हाला भेटेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोनच दिवस झाले तर टीजरला लॉन्च होऊन आणि त्याचे व्ह्यूज तुम्ही बघू शकता. मी नाही सांगत तुम्हाला व्ह्यूज, त्या व्हिडिओवरती जाऊन बघा. आणि मित्रांनो, जेवढे काही आता जेवढे काही फिल्म्स आहेत किंवा आता याच्या आधी जे काही झालेले आहेत, पण हे त्याच्यापेक्षा खतरनाक होणार आहेत, कारण यांनी जे काही कलर्स वगैरे त्यामध्ये टाकलेले आहेत, ब्रह्मा विष्णू असेल किंवा राम असेल, भगवान पुरुषोत्तम भगवान राम, की ज्यांच्या दगडावर नुसतं राम नाव लिहिल्याने जो दगड अख्ख्या समुद्रामध्ये तरत होता, त्यांचे हे इतकं खतरनाक येणार आहे ना की तुम्ही एकदा बघायला विसरू नका. पण ते टीजर मात्र नक्की बघा, कारण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. ट्रेलर त्याला म्हणता येत नाही, ते एक टीजरच आहे. तर एकदा नक्की बघून घ्या. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची इन्फॉर्मेशन देणं गरजेचं होतं, कारण इतकं खतरनाक आवडलं ते मला यार, खरंच खूप खतरनाक क्वालिटीज करताय मल्होत्रा साहेब. आणि त्यामधले कलर्स वगैरे ना फार डेंजर आहेत. ब्रह्मा विष्णू महेश हे सगळे जे आहेत ना, थोडासा ब्ल्यू ब्ल्यू आपलं स्का स्काय कलर आणि त्यामध्ये थोडंसं रेड व ब्ल्यू याच्यामध्ये थोडंसे डार्कनेस केलेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.